नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मी सादर करणार आहे ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली सहावी कविता. कवितेचं नाव आहे सावली. मंडळी, या कवितेमागची स्फूर्ती मला अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रसिद्ध चित्रकार विन्सेंट व्हॅन गॉ यांनी काढलेल्या the sower with a setting sun या चित्रातून मिळाली. अर्थातच विन्सेंट व्हॅन गॉ हे पोस्ट इम्प्रेशनिझम काळातले चित्रकार आहेत, तर त्यांनी हे जे चित्र काढलंय ते आपल्याला एखाद्या एक, एका पेरणी करणाऱ्या शेतकऱ्याचं हे चित्र आहे आणि हे चित्र ऑथरलो नेदरलँड्स इथे एका म्युझियममध्ये ठेवलेलं आहे, ते आपल्याला तिथे बघता येतं. तर अर्थातच या चित्रामध्ये जसं मी म्हटलं तसं तो पेरणी करणारा शेतकरी आहे, त्याच्या मागे तळपणारा सूर्य आपल्याला दिसतोय, ते जे पिवळ्या रंगाचं मागे टाकलेलं शेत आहे ते देखील आपल्याला दिसतंय आणि आजूबाजूला या चित्रामध्ये आपल्याला कावळे किंवा काळ्या रंगाचे पक्षी दिसतायत, एक पायवाट दिसतीये, पण ती पायवाट हा शेतकरी त्या पायवाटेने न जाता एक वेगळीच वाट पत्करताना आपल्याला दिसतोय आणि तो सूर्यास्त सूर्याला मागे टाकत सूर्याच्या विरुद्ध दिशेने चाललाय असं देखील आपल्याला या चित्रातून दिसतं. तर मंडळी, मला असं वाटतं की सावली ही खरं तर तसं बघायला गेलं ना तर एका शेतकऱ्याची व्यथा आहे. अत्यंत काबाड कष्ट करत आणि स्वतःला दिवस रात्र झोकून देऊन काम करणारे शेतकरी आपण बघितलेले आहेत आणि एवढी मेहनत करून सुद्धा त्यांच्या बदल्यात त्यांच्या वाटेला फक्त व्यथा आणि दुःखच येतात हे देखील आपण बघितलंय. तरी देखील हे शेतकरी जे आहेत ते त्यांच्यातला आशावाद हे नेहमी हा नेहमी जिवंत ठेवून आपल्यासाठी एवढे कष्ट करून आपल्याला धान्य देतात आणि आणि पिकं आपल्यासाठी पिकवतात. तर नेहमी आशावाद जिवंत ठेवणाऱ्या शेतकऱ्याच्या मनाचा मला जाणवलेला ठाव हा मी सावली या कवितेतून मांडला आहे. तर सादर करतो ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली सहावी कविता. कवितेचं नाव आहे सावली. माझ्याच सावलीच्या मागून चालतो मी, माझ्याच सावलीच्या मागून चालतो मी, चाकोरीत चांदरात शोधून चालतो मी. माझ्याच सावलीच्या मागून चालतो मी, चाकोरीत चांदरात शोधून चालतो मी. पोटास कवटाळूनी घट्ट, पोटास कवटाळूनी घट्ट घेतो भुकेचा मागोवा, पोटास कवटाळूनी घट्ट घेतो भुकेचा मागोवा, पिकले शेत मागे टाकून चालतो मी. पोटास कवटाळूनी घट्ट घेतो भुकेचा मागोवा, पिकले शेत मागे टाकून चालतो मी.
हळदीच्या आसमंती, हळदीच्या आसमंती कसा व्हावा हा काक स्पर्श, हळदीच्या आसमंती कसा व्हावा हा काक स्पर्श, पारा नभाचा ललाटी वाहून चालतो मी. हळदीच्या हळदीच्या आसमंती कसा व्हावा हा काक स्पर्श, पारा नभाचा ललाटी वाहून चालतो मी. डोंगरा पल्याडच्या धुक्यात असेल का गर्द जांभळाचा डोह, डोंगरा पल्याडच्या धुक्यात असेल का गर्द जांभळाचा डोह, पडल्या पानराईच्या आशा पल्लवीत चालतो मी, पडल्या पानराईच्या आशा पल्लवीत चालतो मी. धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन आणि या कवितेला लाईक करून जरूर कळवा. आणि हो, ही कविता आपल्या आप्तस्वकीयांना आणि मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करा. आता भेटूया पुढल्या भागात, तोवर धन्यवाद.